तर नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. खाली घेतो. तर शेतकरी मित्रांनो, कधी कधी होतं काय, आपल्या आपण वेगवेगळ्या प्रकारची औषधं वगैरे आपल्या पिकावरती फवारणी करतो. विशेषतः म्हणजे कापसावरती असंख्य प्रकारचे शेकडो औषधं उपलब्ध आहेत आणि वेगवेगळे औषध आपल्या पिकावरती फवारणी करतो. त्यातली त्यात प्रोफेक्स सुपर या नावाचं जे औषध आहे तर ते नव्याण्णव टक्के शेतकरी आपल्या कापूस पिकावरती एकदा का होईना त्याचा वापर करतो. कारण शेतकरी मित्रांनो, यानं आळीची अंडी पण मरतात आणि आळीसुद्धा मेलेली आपल्याला पाहायला मिळते. परंतु शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता भरपूर सारे शेतकरी मला सध्याच्या काळात अशा प्रकारचे कापसाचे फोटो जे पानं आहेत तर ते कडक झालेले कधी कधी टाकतात, कधी कधी त्याच्यावरती स्कॉर्चिंग डाग वगैरे पडलेले असते, कधी कधी जी कापसाची वाढ आहे तर ती अचानक थांबून जाते. होतं काय शेतकरी मित्रांनो, आपण जर प्रोफेक्स सुपर या ज्याच्यामध्ये किंवा हा घटक असलेला ज्याच्यामध्ये प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक आपल्या पिकावरती जास्तीचं प्रमाण घेऊन फवारणी करता तर अशा टायमाला त्याचे दुष्परिणाम आपल्याला आपल्या पिकावरती तिथं पाहायला मिळू शकते. शेतकरी मित्रांनो, तुम्ही बऱ्यापैकी किती प्रमाण प्रोपेक्स सुपरचं प्रति पंधरा लिटरच्या पंपसाठी वापरता खाली कमेंट करून सांगा. मित्रांनो, मी तुम्हाला योग्य प्रमाण तुमच्या कापूस पिकासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय. तुम्ही हे प्रमाण तुम्ही तुमच्या कापूस पिकासाठी प्रोपेक्स सुपरचं तिथं वापरणं गरजेचं आहे. जर जास्त वापरलं तर शंभर आणि एकशे एक टक्का तुमच्या पिकाला तिथं दुष्परिणाम झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, प्रोपेनोसा प्रोपेनोफॉस प्लस सायपरमिथ्रिन या औषधाचं प्रमाण तुम्ही पंधरा लिटरच्या पंपसाठी जास्तीत जास्त पंचवीस मिली तिथं फवारणी करणं गरजेचं आहे. याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्हाला चांगले रिझल्ट हवे असेल तर ॲसेफेट हा घटक असलेला तुम्ही कोणत्याही कंपनीचं कोणतंही कीटकनाशक कॉम्बिनेशनमध्ये घेऊ शकता, ज्याच्यामध्ये ॲसाटाप नावाने टाटा कंपनीचं येतं आहे तर त्याचं तीस ग्रॅम प्रमाण घ्या, किंवा शेतकरी मित्रांनो लान्सर गोल्ड लान्सर गोल्ड घेऊ शकता तीस ग्रॅम किंवा टपूच घेऊ शकता तीस ग्रॅम. याचं जर ॲसेफेट प्लस प्रोपेनोफॉस एकत्रित कॉम्बिनेशन करून आपण जर फवारणी केली तर आपल्याला चांगलं रिझल्ट तिथं पाहायला मिळू शकतो. परंतु आपल्याला जे प्रमाण आहे तर ते जास्त घ्यायचं नाही. काही काही शेतकरी दुकानदार सांगतो तीस मिली, तुम्ही करता चाळीस मिली. जास्त प्रमाण घेतल्यामुळं आपल्या पिकाला तिथं दुष्परिणाम भोगावे लागतात. आपल्या पिकाचे जे काही पानं वगैरे असतात तर ते कडक झालेले पाहायला मिळतात. कधी कधी आपल्या झाडाची जी वाढ आहे तर ती थांबलेली पाहायला मिळू शकते. त्याच्यामुळं हे प्रमाण लक्षात घ्या आणि प्रोपेक्स सुपरचा वापर करताना योग्य प्रमाणातच वापर करा, योग्य टायमाला वापर करा. योग्य टायमाला कोणतं शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर योग्य प्रमाण जर घेतलं तर तुम्ही कोणत्याही टायमाला याचा वापर करू शकता. पातेधारणा अवस्थेत, फुलधारणा अवस्थेत, बोंड लागल्यानंतर तुम्ही या कीटकनाशकाचा वापर करू शकता. खूप सुंदर रिझल्ट आहे. फक्त प्रमाण जर योग्य घेतलं तरच तुम्हाला तिथं फायदा होईल, नाहीतर तोटा झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ आवडला असला तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ इतर तुमच्यासारख्या शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.